नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आज आपण गुणोत्तर प्रमाण हा धडा बघत आहोत आणि त्यातलं आज लेक्चर नंबर टू या ठिकाणी आपण बघणार आहे. जर तुम्हाला लेक्चर नंबर फर्स्ट ज्यामध्ये आपण सरावसंच अठ्ठावीस सोडवला आहे तो जर बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं इयत्ता सहावीचे बाकीचेही धडे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि तेही तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, आज आपण बघणार आहे सरावसंच एकोणतीस आणि यामध्ये सगळे उदाहरणं शाब्दिक उदाहरणं असल्यामुळे आपण बोर्डवरती एकही एक्झाम्पल लिहिलेलं नाही. आपण काय करणार आहे तर पुस्तकातून तो जो प्रश्न आहे तो काय करणार आहे, वाचणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बोर्डवरती तो सोडवणार आहे. त्यामुळे काय करा, तुम्हीही तुमची पुस्तकं वापरा, जेणेकरून मी क्वेश्चन वाचत असेल म्हणजे प्रश्न वाचत असेल त्यावेळेला तुम्हालाही तो प्रश्न छान पद्धतीनं समजेल आणि आपण ज्यावेळेला गणित सोडवू त्यावेळेला ते गणितही खूप छान पद्धतीनं तुम्हाला समजेल. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. आता त्यातलं बघा सरावसंच एकोणतीस मधला पहिला प्रश्न आहे सोडवा आणि त्यातला पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे बघा, वीस मीटर कापडाची किंमत रुपये तीन हजार सहाशे रुपये आहे तर सोळा मीटर कापडाची किंमत काढा. आता अशा गणितात पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागेल बघा, या ठिकाणी तुम्हाला वीस मीटर कापडाची किंमत दिलेली आहे. गणित ज्यावेळेला शाब्दिक उदाहरणं असतात ते दिलेलं असतं ते पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागतं, लिहित लिहित जावं लागतं. म्हणजेच या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे, वीस मीटर कापडाची किंमत किती दिलेली आहे आपल्याला, तर रुपये तीन हजार सहाशे या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, आणि आपल्याला काढायला काय सांगितलेलं आहे बघा, तर सोळा मीटर कापडाची किंमत काय असेल हे आपल्याला काढायचं आहे. आता जर तुम्हाला सोळा मीटर कपड्याची किंमत काढायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, तर एक मीटर कपड्याला किती किंमत आहे हे काढावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल तर बघा या ठिकाणी वीस मीटर कापडाची किंमत दिलेली आहे, बरोबर आहे. तर एक मीटर कापडाची किंमत काढायची असेल तर काय करणार तुम्ही, एक मीटर कापडाची किंमत काय असणार आहे सांगा, तर हे जे छत्तीसशे आहेत त्याला आपण काय करणार आहे, किती मीटर आहे तर वीस मीटर आहे, त्यांनी काय केला भाग घालवला, बरोबर आहे. आता भाग जर तुम्हाला या पद्धतीने येत नसेल तर तुम्ही आपल्या सिंपल मेथडने जाऊ शकता, जसं की इथं आले छत्तीसशे, इथं आले वीस, किंवा आपला आडवा भागाकार कसा करायचा हेही आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनेही तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता.
तर आता पहिल्यांदा आडवा भागाकार पद्धतीने बघूया आणि आडवा भागाकाराची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी काय होईल बघा, झिरोला झिरो गेले, बरोबर आहे. आणि इथं काय करणार आहे आपण, या दोन्ही ह्या छत्तीसशेला म्हणजे तीनशे साठला काय करणार आहे, भाग घालवणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा बे के बे एक राहिले, बे आठी सोळा आणि बे शून्य शून्य म्हणजे एकशे ऐंशी आले. त्याच पद्धतीने इथं जर सोडवलं तर बघा इथं वीस एके वीस आले, इथं सहा एक राहिले, वरचे शून्य घेतले. आता बघा किती होतात, बे अठ्ठी सोळा म्हणजे इथं किती आले आपले एकशे साठ आले, वीस आठे एकशे साठ म्हणजे इथं आले शून्य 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 आणि इथला एक शून्य म्हणजे इथं आले शून्य, बरोबर आहे. म्हणजे इथे पण एकशे ऐंशी आले, इथं पण एकशे ऐंशी आलं. म्हणजे कुठलीही पद्धत तुम्ही या ठिकाणी वापरू शकता जी तुम्हाला योग्य वाटेल ती. ठीक आहे, त्यामुळे इथं तुम्ही काय करा, छत्तीसशे भागिले वीस केले तर आपण जुन्या पद्धतीनं म्हणजे मागचा जो प्रॅक्टिस सेट होता, सराव संच होता, त्या पद्धतीने गेलो तर इथं आपण दहाने जर भाग घालवला तर इथं किती येणार आहे आपलं तीनशे साठ भागिले दोन आले, बरोबर आहे. आता ह्या दोन्ही ह्याला भाग घालवला तर काय असणार आहे बघा, ही थोडी लेंदी प्रोसेस आहे, ह्या प्रोसेस एवढं मोठं गणित सोडवायचं नाहीये तुम्हाला, डायरेक्टली ह्या मेथडने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. हे तुम्हाला समजण्यासाठी परत एक तिसरी मेथड मी या ठिकाणी सांगत आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा बेके बे, बे सोळा, बे शून्य शून्य आणि इथं एकच राहिले म्हणजे एकशे ऐंशी रुपये लागतील कितीला, तर एक मीटर कपड्याला, बरोबर आहे. त्याच पद्धतीने पुढे प्रश्न काय विचारलाय बघा, तर काय विचारले, सोळा मीटर कापडाची किंमत काय असणार आहे, तर एका मीटर कपड्याला किती लागतात एकशे ऐंशी गुणिले काय करणार आहे आपण सोळा या ठिकाणी करणार आहे. हे आहे आपलं रफ वर्क. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल बघा, एकशे ऐंशी गुणिले सोळा केले, आधी सहा न गुणले, सहा शून्य शून्य, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा एके सहा, सहा चार दहा, शून्य आले, इथं परत शून्य आठ आणि एक म्हणजे शून्य आठ आठ आणि दोन म्हणजे दोन आठ आठ शून्य, दोन हजार आठशे ऐंशी रुपये इतकं काय लागेल आपल्याला सोळा मीटर कापडाला रुपये लागतील. म्हणून सोळा मीटर कापडाची किंमत ही रुपये दोन हजार आठशे ऐंशी असेल. ठीक आहे, हा होता आपला फर्स्ट प्रश्न. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्न वाचून घेऊया पहिल्यांदा. काय सांगितलेले बघा, दहा किलोग्रॅम तांदळाची किंमत तीनशे पंचवीस रुपये आहे, तर आठ किलोग्रॅम तांदळाची किंमत काढा. या ठिकाणी आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे. काय दिलेलं आहे आपल्याला, तर दहा किलोग्रॅम तांदळाची किंमत किती दिलेली आहे बघा इथं, तर रुपये तीनशे पंचवीस. आणि पुढे आपल्याला असं विचारले तर आठ किलोग्राम तांदळाची किंमत काढा. आठ किलो तांदूळची किंमत किती असेल हे काढायचे. तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागतं, तर एका किलो तांदळाची आधी किंमत काढून घ्यावी लागेल. म्हणजेच काय करणार आहे बघा, एक किलोग्रॅम तांदळाची किंमत काय असणार आहे, तर तीनशे पंचवीस भागिले दहा असणार आहे. या पद्धतीने लाईट लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपल्याला विचारलेलं काय आहे, आता इथं बघा तुम्हाला जर भाग घालवता येत नसेल तर ती संख्या तशीच ठेवा सध्या तरी, आणि जर तुम्हाला डेसिमल पॉइंट समजत असेल तर या ठिकाणी बघा आपण इकडे दुसऱ्या पद्धतीने बघूया. इथं जर भाग घालवला तर इथे किती येणार आहे आपलं बत्तीस पॉईंट पाच, का तर भागाकारात किती आहे दहा आहे, आणि दशांश अपूर्णांकांचा जो हे असतं दशांश अपूर्णांक असतात त्यामध्ये बघा छेदात जर दहा असेल तर एक शून्य पॉईंट इकडे सरकतो, म्हणजे बत्तीस पॉईंट पाच या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. पण आता सध्या तरी आपण या पद्धतीनं सोडवत जाऊया. ठीक आहे, त्यानंतर बघा विचारलेलं काय आहे आपल्याला, तर आठ किलोग्रॅम तांदळाची किंमत, ठीक आहे, किती असणार आहे, इथं आले बघा तीनशे पंचवीस गुणिले किती असणार आहे आठ, आणि इथले भागाकारातले दहा, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा आठ नी जर तीनशे पंचवीस ला गुणलं, जर तुम्हाला डायरेक्ट भागाकार येत नसेल तेव्हा ही पद्धत यूज करायची आहे. ठीक आहे, त्यामुळे इथं काय झाले गुणिले आठ केले तर आठा पंचे चाळीस आले. इथं बघा आठ दोन्ही सोळा, सोळा आणि चार किती होतात आपले वीस, सोळा आणि चार वीस, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, म्हणजे इथं आले आपले दोन हजार सहाशे भागिले दहा, या शून्याला शून्य गेला, बरोबर आहे. म्हणजेच राहिले किती आपले तर रुपये दोनशे साठ, बरोबर आहे. म्हणून इथं लिहू शकता तुम्ही आठ किलोग्रॅम तांदळाची किंमत ही काय असणार आहे रुपये दोनशे साठ असेल. ठीक आहे, आता बघा ही एक शॉर्टकट मेथड होती जिथं तुम्हाला गुणाकार म्हणजे डायरेक्ट भागाकार करता येत नसेल तर. जर समजा इथं बघा तीनशे पंचवीस गुणिले आठ असेल आणि इथं भागाकारात जर दहा असेल तर एक काम करू शकतो आपण, एकाच म्हणजे संख्येचा जो पाढा आहे त्यामध्ये दहा आणि वरच्या संख्या येत असतील तर त्या संख्येने तुम्ही काय करू शकता, त्या संख्येला भाग घालू शकता. जसं की बघा दोनच्या पाढ्यात आठ आहे म्हणजे बे चोक आठ आणि बे पंचे दहा आले, आणि ह्या जो पाच आहे त्या पाचने ह्या वरच्या संख्येला भाग घालवायचे, म्हणजेच काय होणार आहे बघा पंचाट्टे पाच सख तीस, दोन राहिले आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे पासष्ट गुणिले चार आले. पाच चोक वीस, दोन आले, सात चोक चोवीस, चोवीस आणि दोन, चोवीस आणि दोन किती असणार आहे सव्वीस, म्हणजे दोनशे साठ आलं का उत्तर? तेच आलं आलेलं आहे. ही मेथड सेकंड मध्ये.
म्हणजे गुणाकार भागाकार कसा करायची त्याची ही दुसरी पद्धत आहे आणि ही आपली नॉर्मल पद्धत आहे. ज्या मुलांना भागाकार अवघड जातो त्यांनी तुम्ही डायरेक्टली या मेथडनी सॉल्व्ह केला तरीही चालेल. तिसरा प्रश्न बघत आहोत आणि काय सांगितलेलं आहे बघा प्रश्न, तर चौदा खुर्च्यांची किंमत रुपये पाच हजार नऊशे ब्याण्णव आहे. म्हणजेच काय सांगितलेलं आहे बघा, किती खुर्च्या दिलेल्या आहेत तिथं, चौदा खुर्च्यांची किंमत काय दिलेली आहे, रुपये पाच हजार नऊशे ब्याण्णव इतकी दिलेली आहे. तर बारा खुर्च्यासाठी किती रुपये द्यावे लागतील असं या ठिकाणी विचारलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी पण आपल्याला आधी एका खुर्चीची किंमत काढून घ्यावी लागेल. एक खुर्ची ची किंमत काय असणार या ठिकाणी पाच हजार नऊशे ब्याण्णव भागिले आधी वरती किती खुर्च्या होत्या तर चौदा खुर्च्या होत्या. आता इथं तुम्ही जर भाग घालवला तरी चालेल किंवा मगाशी ज्या पद्धतीने सोडवलं त्या पद्धतीने सोडवलं तरी चालेल. या ठिकाणी बघा तुम्हाला जर आडवा भागाकार येत नसेल तर तुम्ही या भागाकार पद्धतीनेही करू शकता, बरोबर आहे. चौदा चौक छप्पन्न, बरोबर. किती राहिले इथं बघा, तीन राहिले, वरचे नऊ घेतले, एकोणचाळीस आले, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिकम बेचाळीस, म्हणजे इथं आले चौदा दोन्ही अठ्ठावीस, बरोबर आहे. इथं आले एक, इथं आले एक आणि इथं आले आपले दोन, बरोबर आहे. चौदा आठे एकशे बारा, म्हणून इथं आले शून्य शून्य शून्य, म्हणजे उत्तर किती आलं आपलं तर चारशे अठ्ठावीस आले, बरोबर आहे. म्हणजे एक खुर्ची कितीची असणार आहे आपली, चारशे अठ्ठावीस रुपयाची असणार आहे. अशा किती खुर्च्यांची किंमत काढायची आपल्याला, तर बारा खुर्च्यांची किंमत काय असणार आहे या ठिकाणी चारशे अठ्ठावीस गुणिले काय असणार आहे इथं बारा असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय करणार आहे, या साईडचं आपलं रफ वर्क आहे, चारशे अठ्ठावीस गुणिले बारा केले इथं, आठ दोन्ही सोळा, हातच्याला एक बे दोन चार आणि एक पाच आले आणि चार दोन्ही आठ आले, बरोबर आहे. शून्य दिला, इथं आले आठ दोन आणि चार सहा, आठ आणि पाच तेरा, हातच्याला एक दहा आणि एक अकरा, हातच्याला एक आणि इथं आले पाच, पाच हजार एकशे छत्तीस रुपये. म्हणजेच बारा खुर्च्यांची किंमत ही काय असणार आहे रुपये पाच हजार एकशे छत्तीस. ठीक आहे, म्हणजे पाच हजार एकशे छत्तीस रुपये त्यासाठी लागणार आहे. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्न काय दिलेला आहे बघा, तीस डब्यांचे वजन सहा किलोग्रॅम आहे. काय दिलेलं आहे, तीस डब्यांचे वजन किती दिलेलं आहे, सहा किलोग्रॅम. ठीक आहे, आणि पुढे काय विचारलेलं आहे बघा त्यांनी, तर एक हजार ऐंशी डब्यांचे वजन किती किलोग्रॅम असेल, बरोबर आहे. तर बघा एक डब्याचे वजन बरोबर काय करायला लागेल आपल्याला, तर सहा भागिले तीस करायला लागेल. ठीक आहे, त्यासाठी आता आपण काय करू शकतो, एकतर भागाकार करू शकतो किंवा हाय ती टर्म काय करू शकतो तसंच ठेवू शकतो, जसं आपण दुसऱ्या गणितात केलं होतं. ठीक आहे, आणि पुढे आपल्याला काय विचारलेलं आहे तर एक हजार ऐंशी डब्यांचे वजन काय असणार आहे, हा एक हजार ऐंशी गुणिले हे एका डब्याचं वजन किती होतं, सहाशे तीस होतं, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा आडवा भागाकार पद्धत तुम्हाला यूज करावी लागेल आणि आडवा भागाकारामध्ये बघा ज्या वेळेला इथं बघा एक हजार ऐंशी गुणिले सहा भागिले किती होते, तीस होते, बरोबर आहे. छेदात आणि अंशात ज्या वेळेला शून्य असतात त्यावेळेला त्या कट होतात. आता तीनच्या पाड्यात सहा आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे, तीननी सहाला भाग घालवले तर या ठिकाणी तीन दोन्ही किती येणार आहेत तर सहा येणार आहेत, म्हणजेच राहिले काय बघा तर एकशे आठ गुणिले दोन राहिले, बरोबर आहे. आठ दोन्ही सोळा, हातच्याला एक, शून्य असल्यामुळे हातचा तसाच घेतला आणि इथं आले बे के बे, बरोबर आहे. म्हणजे दोनशे सोळा किलोग्रॅम हे काय असणार आहे त्याचं वजन असणार आहे. ठीक आहे, म्हणून एक हजार ऐंशी डब्यांचे वजन हे काय असणार आहे तर दोनशे सोळा किलोग्रॅम असणार आहे. ठीक आहे, हा होता चौथा प्रश्न. पाचवा प्रश्न बघतोय. प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पद्धतीचा आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गणित छान समजेल. ठीक आहे, आता इथं पाचव्या प्रश्नात आपल्याला सांगितलेलं आहे समान वेगाने एक कार एकशे पासष्ट किलोमीटर अंतर तीन तासात कापते, त्याच वेगाने तीनशे तीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी कारला किती तास लागतील. आणि दुसरा प्रश्न आहे आठ तासात कार किती अंतर कापेल, बरोबर आहे. आता बघा पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे तर तीन तासात तीन तासात काय करते तर एकशे पासष्ट किलोमीटर अंतर कापते. ठीक आहे, तर एक तासात किती वेळ, एक तासात किती अंतर कापेल तर काय करायला लागेल आपल्याला एकशे पासष्ट भागिले तीन करायला लागेल, बरोबर आहे. भाग घालवला तीन पाचे पंधरा, म्हणजे दोन्ही नंबरला आपण काय करणार आहे तीननी भाग घालवणार आहे, बरोबर आहे. तीना पाची पंधरा आणि तीना पाची पंधरा, बरोबर आहे. पंचावन्न किलोमीटर एवढं काय होईल त्याला असेल त्याचा, बरोबर आहे. आता बघा पुढे आपल्याला काय विचारलेलं आहे, अ प्रश्न आहे आपला, ठीक आहे. त्यात विचारलेलं आहे आपल्याला तीनशे तीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ तर किती असणार आहे बघा इथं, तर आपले इथं किती होते, एक तासात पंचावन्न किलोमीटर अंतर कापती, बरोबर आहे. तर तीनशे तीस आहे, त्याला ते अंतर कापण्यासाठी आपल्याला पंचावन्न काय करायला लागेल, भागावं लागेल, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा परत एकदा आपल्याला या ठिकाणी काय करतो आपण, तर अकरानी भाग जातो, म्हणून अकरानी भाग घालवला तर या ठिकाणी बघा अकरा त्रिक तेहतीस शून्य आले, अकरा पाचे पंचावन्न आले. परत एकदा काय होतं इथं, तर पाच नी भाग जातो म्हणजे पाच सक्क तीस आणि पाच एके पाच, म्हणजे तीनशे तीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी सहा तास त्या गाडीला लागतील, बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न काय विचारलाय बघा, ब प्रश्न आहे आपला. ब प्रश्नात आपल्याला काय विचारलेलं आहे, तर आठ तासात कार किती अंतर कापेल. आठ तासात आठ तासात कापलेले अंतर बरोबर काय असणार आहे सांगा मला. तर या ठिकाणी बघा एका तासात किती किलोमीटर अंतर जाते, पंचावन्न किलोमीटर जाते. तर आठ तासात किती जाणार आहे इथं, तर पंचावन्न गुणिले काय करणार आहे आपण, आठ करणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच किती झाले बघा, आठा पंचे चाळीस, चार हातच्याला आले, आठा पंचे चाळीस आणि चार चव्वेचाळीस, म्हणजे चारशे चाळीस किलोमीटर अंतर ती गाडी काय करणार आहे, कापणार आहे. त्यामुळे इथं खाली लिहा आठ तासात गाडीने कापलेले अंतर हे चारशे चाळीस किलोमीटर असणार आहे आणि इथं असणार आहे तीनशे तीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी सहा तास लागतील. ठीक आहे, हा होता पाचवा प्रश्न आपला. प्रश्न क्रमांक सहा आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्नात काय विचारलेले आहे ते बघूया. तीन एकर शेतीची मशागत करण्यासाठी ट्रॅक्टरला बारा लिटर डिझेल लागते, तर एकोणीस एकर शेतीची मशागत करण्यासाठी किती लिटर डिझेल लागेल. आता इथं बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला, तीन एकर शेतीसाठी काय लागतं इथं, तर बारा लिटर डिझेल, बरोबर आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर एक एकर शेतीसाठी किती डिझेल लागेल हे काढायला लागेल. म्हणून एकर शेतीसाठी लागणारे डिझेल काय असणार आहे इथं आपण बारा, बारा भागिले काय करणार इथं तीन करणार आहे, बरोबर आहे. भाग घालवला तीन चौक बारा म्हणजे चार लिटर डिझेल लागेल. कशासाठी, एका एकरासाठी, बरोबर आहे. असे किती एकरासाठी काढायचे आपल्याला, तर एकोणीस एकर शेतीसाठी लागणारे डिझेल काय असणार आहे बघा, एकोणीस हे इथले तसेच घ्यायचे. एका एकरासाठी किती लागतं तर चार म्हणजे चार लिटर लागतं. एकोणीसला किती म्हणून एकोणीस गुणिले काय करणार आहे चार करणार आहे आपण, बरोबर आहे. म्हणजे इथे किती आले बघा, नऊ चौक छत्तीस, तीन आले, चार एके चार, चार आणि तीन सात, म्हणजेच एकोणीस चौक किती असतं शहात्तर असतं. त्यामुळे डायरेक्ट लिहिलं असतं तरीही चाललं असतं या ठिकाणी. म्हणजेच बघा एकोणीस एकर शेतीसाठी लागणारे डिझेल हे किती असणार आहे शहात्तर लिटर असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला सहावा प्रश्न. सातवा प्रश्न बघतोय आपण या ठिकाणी. सातव्या प्रश्नात काय दिलेलं आहे, पहिला प्रश्न वाचून घेऊया आपण. एका साखर कारखान्यामध्ये अठ्ठेचाळीस टन ऊसापासून किती मिळते बघा, पाच हजार तीनशे छत्तीस किलोग्रॅम साखर मिळते. काय दिलेले ते पहिला लिहून घेऊया. अठ्ठेचाळीस टन ऊसापासून किती साखर मिळते या ठिकाणी, तर पाच हजार तीनशे शहात्तर किलोग्रॅम एवढी साखर मिळते, बरोबर आहे. आणि पुढे काय विचारलेलं आहे बघा, सविताताईंच्या शेतात तयार झालेला ऊस पन्नास टन आहे, तर या ऊसापासून किती साखर तयार होईल, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, एका टनामध्ये किती साखर तयार होती ते काढून घ्यावं लागेल. म्हणून एक टन ऊसापासून तयार झालेली साखर, बरोबर आहे, काय असणार आहे बघा, तर पाच हजार तीनशे शहात्तर भागिले काय करणार आहे या ठिकाणी अठ्ठेचाळीस करणार आहे. आताच बघा तुम्हाला जर आडवा पद्धतीने भागाकार येत असेल तर तो करू शकता तुम्ही, किंवा काय करा ते ॲज it is term आहे ती तशीच ठेवा आणि डायरेक्टली काय करा त्या पन्नासला गुणा, तिथेही चालेल. किंवा बघा आता डायरेक्ट जर भागाकार करायचा झाला तर या घालवला तर बघा चार एके चार, एक राहिले, चार त्रिकम बारा, इथं किती राहिले बघा आपले, परत एक राहिले, त्यामुळे परत एकदा इथे येताना काय येणार आहे चार चौक सोळा, एक राहिले, चार चौक सोळा, परत एकदा चार एके चार, चार दोन्ही आठ, बरोबर आहे. आता या बाराने डायरेक्ट त्याला भाग घालवा, म्हणजेच बघा एक हजार तीनशे चव्वेचाळीस आणि इथं भागिले बारा केले आपण, तर काय येणार आहे बघा बारा एके बारा, एक राहिले, परत एकदा बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस आणि इथलं एकच म्हणजे एकशे बारा किलोग्रॅम. ठीक आहे, म्हणजेच एक टन ऊसापासून आपल्याला एकशे बारा किलोग्रॅम साखर मिळेल. तर पन्नास टन ऊसापासून काय असणार आहे? पन्नास गुणिले एकशे बारा, पाच दोन्ही दहा, म्हणजे गुणाकार करा. तुम्हाला जर डायरेक्ट येत नसेल तर तुम्ही रफ पेजला पाठीमागं गुणाकार करू शकता. पाच दोन्ही दहा, ह्याच्याला एक, पाच एक पाच आणि एक सहा, पाच एक पाच आणि इथला एक शून्य, म्हणजे पाच हजार सहाशे काय असणार आहे किलोग्रॅम इतकी साखर मिळेल. आठवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्नात काय सांगितलेले बघा, एका आमराईत आठ रांगात एकशे अठ्ठावीस झाडे आहेत. काय सांगितले तर आमराईत काय सांगितलेलं आहे, आठ रांगात किती झाडे आहेत तर एकशे अठ्ठावीस झाडे आहेत. ठीक आहे, तर आता पुढे प्रश्न विचारलाय, पुढे काय प्रश्न विचारलाय बघा, तर प्रत्येक रांगेतील झाडांच्या संख्या समान असल्यास तेरा रांगात किती झाडे असतील असं विचारलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे एका रांगेत किती झाडे आहेत, रांगेत असणारी झाडे काय असणार आहे एकशे अठ्ठावीस भागिले आठ, आठ नी भाग जातो का बघा, आठ एके आठ, चार राहिले, आठ संग अठ्ठेचाळीस म्हणजे किती राहिले आठ एके आठ, चार राहिले, बरोबर आहे. इथं आठ संग अठ्ठेचाळीस म्हणजे सोळा झाडे झाली. आणि अशा किती रांगेत विचारलेलं आहे तर तेरा रांगेत विचारलेलं आहे, म्हणून तेरा रांगेत असणारी झाडे बरोबर तेरा गुणिले सोळा, कारण तेरा रांगा आहेत आणि एका रांगेत असणारी झाडे किती आहेत सोळा आहेत, म्हणून तेरा गुणिले सोळा. गुणाकार केला, सायंत्रिक अठरा, साय एके सहा आणि एक सात, शून्य एक तीन आणि इथं आले एक, म्हणजे आठ सात आणि तीन दहा, हे दोनशे आठ, दोनशे आठ झाडे. ठीक आहे, नववा प्रश्न बघतोय आपण आणि नवव्या प्रश्नामध्ये बघा थोडासा वेगळा प्रश्न विचारलेला आहे या ठिकाणी. काय सांगितलेलं आहे बघा, तर एका शेततळ्यामध्ये एक लाख वीस हजार लिटर पाणी साठते. काय सांगितलेलं आहे लिहून घेऊया आपण, म्हणजे लक्षात येईल आपल्या. एका शेततळ्यात साठणारे पाणी किती आहे इथं तर एक लाख वीस हजार लिटर इतके पाणी साठते. ठीक आहे, पुढे काय विचारले बघा, तर ते शेततळे तयार करण्यासाठी अठरा हजार रुपये खर्च येतो. एक शेततळे तयार करण्यासाठी किती खर्च येतो आपल्याला इथं तर अठरा हजार रुपये खर्च येतो.
ठीक आहे, पुढे काय विचारले बघा, तर चार लाख ऐंशी हजार लिटर पाणी साठवण्यासाठी अशी किती शेततळे लागतील, होतील, तयार होतील असं विचारलेलं आहे. म्हणजे काय विचारलेलं बघा, चार लाख ऐंशी हजार लिटर पाणी साठवण्यासाठी शेततळे काय करायला लागेल बघा आपल्याला, तर चार एका शेततळ्यात किती पाणी मिळते आपल्याला, तर एक लाख वीस हजार, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं चार लाख ऐंशी हजार जर पाणी असेल तर किती शेततळे तयार करावी लागतील आपल्याला, तर एक लाख वीस हजारनी आपल्याला काय करावं लागेल, भाग घालावा लागेल, बरोबर आहे. इथं वरची शून्य, वरची शून्य, खालची शून्य, वरची शून्य, इथली इथली, राहिले किती अठ्ठेचाळीस भागिले बारा, बारांचोक चार, बारांचोक अठ्ठेचाळीस, म्हणजे किती आले चार शेततळे आपल्याला या ठिकाणी लागतील. ठीक आहे, आणि पुढे असा विचारलाय प्रश्न, त्यासाठी खर्च किती येईल, चार शेततळ्यांसाठी येणारा खर्च काय असणार आहे, तर एक शेततळ्यासाठी आपल्याला अठरा हजार रुपये खर्च येतो, तर चार साठी किती येणार, म्हणून गुणिले काय केले आपण चार केले, बरोबर आहे. इथं गुणाकार केला, इथं आले शून्य शून्य शून्य, आठ चौक बत्तीस, तीन आले, चार एक चार, चार आणि तीन सात, म्हणजे बहात्तर हजार इतका खर्च काय असणार आहे आपला. तर बघा चार शेततळ्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो काय असणार आहे, तर बहात्तर हजार रुपये इतका असणार आहे. आणि ते वाक्य तुम्ही या ठिकाणी खाली लिहायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपले सगळे प्रश्न संपलेले आहेत सोडवून. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.